बघू शकता की आपण आज तिखटमध्ये आहे मागचं एक व्हिडिओमध्ये आपण मिरची टाकून गंगापडाची भाजी नमस्कार अननॉन शेप वन नाईन सिक्स नाईन या युट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा सर स्वागत मित्रांनो आज आपण रोटली भाजी बनवली तर ती भाजी आहे आपली मस्त आणि मस्त अशी गंगापड भाजी इकडे बघू शकता तुम्ही मस्त मस्त एक पावच एका व्यक्तीसाठी असं गंगाफळ चिरून घ्यायचं मित्रांनो चिरून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता की त्याचे पिसेस कसे करायचे आहे तुम्हाला असेच एवढे भारीक पिसेस करायचे आहे जर थोडेफार किसेस जाड झाली तर ती भाजी लवकर शिजत नाही मित्रांनो आणि तुम्ही बघू शकता की आपण आज तिखटमध्ये केलं आहे मागचं एक व्हिडिओमध्ये आपण मिरची टाकून गंगाफळाची भाजी शिजवली आज तिखट टाकून शिजवली आहे ते मित्रांनो तुम्ही बघू शकता की कमी ठेवायची आहे आणि मस्तपैकी काय टाकायचं पहिलं जिरा आणि मोहरी याच्यामध्ये आपण कुठलाच मसाला नाही वापरला मित्रांनो त्याच्यात टाकलं आपण जिरा मोहरी त्याचबरोबर मीठ आणि मिरची पावडर आणि थोडीशी हळद एवढंच टाकलं पहिलं थोडंसं तेल टाकायचं आणि तेलामध्ये थोडं जिरं सोडायचं जिरं आणि मोहरी थोडेसे गद्गदगद झाली गद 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 त्याच्यानंतर फर्स्ट क्लास आपली भाजी टाकून द्यायची भाजी टाकल्यानंतर वरून तुम्ही आधी तिच्यात तिखट टाकू नका तिखट जर आधी टाकलं तर ते जळून देईन सगळं मिश्रण तुम्ही हे टाकल्यानंतर याच्यावरती असं मस्तपैकी तिखट टाकायचं थोडं मीठ टाकायचं आणि हळद टाकायचं हे सगळं झालं की असं एकदा कालून घ्यायचं कालून घेतल्यानंतर सेम कमी ठेवायची आणि मस्तपैकी याच्यावर असं झाकण ठेवून द्यायचं पाणी ॲड करायची काम नाही टेस्ट मित्रांनो इतकी परफेक्ट आणि मस्त होईल की तुम्ही बोटच चाकत राहाल तुम्हाला जर थोडा गोडसर लागत असेल तर थोडासा गुड किंवा आपण साखर टाकू आणि मस्त अशी भाजी होईल तेलामध्ये मस्तपैकी याला शिजू द्यायचं पाणी कुठलंही आपण वापरलं नाही मस्तपैकी एक पंधरा मिनटं त्याला व्यवस्थित ठेवायचं आणि मग आपण एक दोन चार एक पंधरा मिनटांनी ते काढू त्याच्यामध्ये थोडा हलकासा असा गुड कापून टाकू आणि मस्तपैकी भाजीचा आस्वाद घेऊ तुम्ही बघू शकता मित्रांनो आपण चवीसाठी थोडासा हलकासा असा गुड कट करून त्याच्यामध्ये भाजी टाकणार आहे आता तुम्ही बघू शकता की गूळ टाकताना कसं टाकायचं आपण कुठून टाकतो किंवा मग असा एकदम बारीक असा बारीक बारीक हे कट करून टाकायचा जेणेकरून तो लवकर त्याच्यात मिक्स होईल भाजी मित्रांनो पाचच मिनिटात बनणारी भाजी आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका आणि मागील सगळे व्हिडिओ बघून घ्या मित्रांनो बॅचलर लोकांसाठी आगळं वेगळं असं चॅनल पाच आणि दहा मिनटात बनणाऱ्या भाज्या चिकन असो मटन असो गावरान असो सगळे असे व्हिडिओ त्याच्यामध्ये आपण ॲड केलेले आहेत तुमच्यासाठी कारण बॅचलर मरता कामा नाही मित्रांनो आपल्याला हाच एक ड्रॉबॅक आहे आप की आपल्याला संसाधनांचा अभाव आहे त्यामुळे त्या, त्या अभावामुळे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी घेता येत नाही नाहीतर मिक्स तुम्ही बघू शकता की एवढा हलकासा आपण गुळ घेतला आहे तुम्ही याच्यामध्ये साखर सुद्धा घेऊ शकता जास्त जर गुळ घेतला तर ते जास्त गोडसर गोडसर होते त्यामुळे आपण एवढाच गुळ घेत आहे आणि मस्त आपण भाजीमध्ये दे देऊ टाकून एक नंबर भाजी होणार मित्रांनो बोलतोय तर काम असलंय छानपैकी जाते आपण असा गूळ टाकून देऊ ऑटोमॅटिक तो मिक्स होऊन जाईल मस्तपैकी एक नंबर पाच मिनटात बनणाऱ्या भाज्या सगळ्या बघून घ्या आता फक्त याला दोन मिनटं जर असं ठेवलं तर ही मस्तपैकी भाजी शिजून जाईल आणि मग आपण बसू जेवायला तर मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका भाजीचं नाव लक्षात असू द्या गंगापड काशीपड भाजी गंगा पड़, काशी पड़, भाची। धन्यवाद तर मग पाहुणं जेवला का जेवला नसेल तर या जेवायला मांडवर याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची राहील भाजीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोथिंबीर टाकायचीच राहील मित्रांनो थोडीशी आपण कट कोथिंबीर कट कर करून घेऊ आणि मस्तपैकी मग भाजीला येईल टेस्ट तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कमेंट करायला विसरू नका मस्तपैकी पाच मिनिटात बनणाऱ्या भाज्या आपण इथे बघत आहोत आणि एवढी कोथिंबीर पचवेईल आपल्याला मित्रांनो फ्रेश अशी कोथिंबीर आणि फ्रेश अशी भाजी एक नंबर होईल आज मजा येईल एक नंबर मित्रांनो आपण बरेचसे मेनू टाकलेत व्हिडिओमध्ये तुम्ही जावा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा आणि मस्तपैकी त्या सगळ्या व्हिडिओचा आनंद घ्या एक जवळचा व्ह्यू मस्त झाला आहे छानपैकी आता ही मिक्स करून घेऊ आणि बसू मस्तपैकी जेवायला तर मित्रांनो भेटूया नवीन सहत तोपर्यंत रजा घेतो धन्यवाद